नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसांची ओळख भाग 1. पुंडलिक, ए पुंडलिक, आहेस नव घरात? एका मागोमाग एक मारलेल्या हाळ्या ऐकून लक्षी बाहेर आली. गणपत सावकारांचा मुनीम बाहेर उभा होता. नाही, त्यो बाहेर गेलाय, कवा येईल काय सांगता येत नाही. त्याला म्हणावं गणपतचा निरोप हाय, 8 दिवसात कर्ज फेडले नाहीस तर वाईट परिणाम होतील, ध्यानी ठेव म्हणून. मुनिमांची जबरीची भाषा, तिच्या शरीरावरून फिरणारी त्याची आगाशी नजर, लक्षी अगदी घाबरून गेली. त्याची ती गलिच्छ नजर दिवसभर तिला आठवत राहिली. आई, माझा गणिताचा पेपर मिळाला, पैकीच्या पैकी मार्क मिळाले. गुरुजी म्हणाला असाच अभ्यास केलास तर मोठा हाफिसर होशील. मंग्या तिच्यापुढे पेपर नाचवत म्हणाला. पण लक्षीचे त्याच्याकडे लक्षच नव्हते. ती सारखी दाराकडे बघत होती. सकाळधरनं पैशाची व्यवस्था बघायला गेलेला पुंडलिक अजून आला नव्हता. काय झालं, झाली पैशाची व्यवस्था? पुंडलिक दारात चप्पल काढत असतानाच लक्षीने अधीरपणे विचारले. हाय, पुंडलिक उदासीनपणे पुटपुटला. सगळ्यांचीच गत आपल्यागत झाली आहे. अवकाळी पावसानं हातातोंडाशी आलेलं पीक नासलंया. कुणी कुणाला मदत करायची? एकादशीकडं महाशिवरात्र. पुंडलिक हात तोंड धुवायला गेला. पुंडलिकचा आता एकच उद्योग झाला होता, गणपत शेटकडून घेतलेले ऋण फेडण्यासाठी कुठूनही पैसा गोळा करण्यासाठी वणवण फिरायचं आणि संध्याकाळी रिकाम्या खिशानं आणि पडलेल्या तोंडानं घराकडे परतायचं. गणपत शेठच्या तगाद्यानं पुंडलिक अगदी त्रासून गेला होता. आणि एक दिवस अचानक, लक्षी, अगं लक्षी, लवकर चल तुझ्या शेताकडं. गावातली रखमा धावत तिला बोलवायला आली. धावत आल्याने तिला ऊर धापत होता. चेहरा उन्हामुळे लालभड झाला होता. भांडी घासणाऱ्या लक्षीलाही काही कळेना. रखमा तिला ओढत शेताकडे नेऊन आली. त्या विधभर शेतात अख्खं गाव लोटलं होतं. लक्षीला आश्चर्य वाटलं, आपल्या शेतात असं काय झालं आहे? सारेजण शेतातील आंब्याच्या झाडाकडे मान उंचावून बघत होते. लक्षीने वर पाहिले. पुंडलिकाचा निष्प्राण देह झाडाला लटकला होता. लक्ष्मी भोवळ येऊन खाली पडली. पोलीस आले. त्यांनी पुंडलिकाचे शव खाली उतरून पोस्टमॉर्टमसाठी रवाना केले. लक्षी, अगं लक्षी, उठ. तोंडावर पाणी शिंपडल्यामुळे जागा झालेल्या लक्षीला गावातील आयाबाया उठवत होत्या. रखमा तिचं डोकं मांडीवर घेऊन पदरानं वारा घालत होती. लक्षीने आजूबाजूला नजर फिरवली आणि ती भानावर आली. आपल्या आयुष्यात किती भयंकर उलथापालथ झाली आहे या जाणीवेने तिने हंबरडा फोडला. कसंबसं चालवत साऱ्या जणी तिला घरी घेऊन आल्या आणि तिला भान आले.
मंग्या, माझा मंग्या कुठं आहे? काय बी काळजी करू नगस त्याची. आमच्या घरात जेवण करून झोपलाय त्यो. सुभद्रा आजीने तिला समजावलं. पुढचे काही दिवस लक्षी बधिरावस्थेतच होती. पुंडलिकाचे अंत्यसंस्कार, दिवसकार्य गावकरी, पुंडलिकाचे मित्र यांनीच पाहिले. नाहीतरी लक्षी एकटी काय करणार होती? पुंडलिकाचे आई वडील त्याच्या लहानपणीच वारले होते. त्यामुळे त्याचे मित्र त्याचे आप्त झाले होते. लक्ष्मीचे आई वडील दिवसाला येऊन गेले. त्यांनी लक्ष्मीला आणि मंग्याला आपल्या घरी नेण्याचा विषय काढलाच नाही. तेरावं झालं, हातावर पाणी पडलं तसं तडक घरी निघून गेले. लक्षी आणि मंग्याला पुंडलिकाचा मित्र विजयकडून जेवणाचा डबा येत होता. बावरलेल्या मंग्याला मात्र शाळेत पाठवत होते. लक्षी, अगं लक्षी, विजयच्या बायकोने रंजनाने हाक मारली. तशी डोक्याला हात लावून बसलेली लक्षी भानावर आली. हळूहळू उभी राहत होती ती खोपट्याच्या दाराशी आली. लक्ष्मीबाई, जेवणाचा डबा, हातातला भाजी भाकरीचा डबा पुढे करत विजयची बायको पुटपुटली. लक्ष्मीबाई, भाकरीच्या खाली चिठ्ठी आहे, ती नीट वाचा आणि मग फाडून फेकून द्या. विजयची बायको वळली आणि चटाचटा निघून गेली. लक्षी गोंधळून डबा हातात धरून तशीच उभी राहिली. रंजी असं का बरं म्हणाली असेल? लक्षीने घराचं दार लावलं आणि भाकऱ्या उचकल्या. भाकऱ्यांच्या तळाशी प्लास्टिकच्या पिशवीत चिठ्ठी होती. लक्ष्मीबाई, तुम्हाला आणि मंग्याला गणपतशेठ सावकारांकडून जीवाला धोका आहे. तेव्हा समधी महत्वाची कागदपत्र, राशन कार्ड, आधार कार्ड, शाळेचं काय कागद असेल ते समज जमन दाखवा. जे काय असल ते समज एका पिशवीत भरून ठेवा. तुमची आणि मंग्याची कापडं जे काय घ्यायची येत ते घेऊन तयार राहावा. रातची बुधवत मुंबई एसटीमधून मुंबईला जावा. तिथं उम्या आमचा मैतर तुम्हाला घ्यायला येईल. तो तुम्हाला समजा सांगेल. गावची वेस कंदी ओलांडायची नाही आणि आता रातच्या एसटीने मुंबईला जायचं. काय करू, कसं होणार आमचं? अन गणपत शेठपासून जीवाला धोका आहे म्हण. अरे देवा, कसं काय निभवायचं समजा. लक्षी जमिनीवर कोसळली. तोंडात पदराचा बोळा कोंबून रडू लागली. हुंदक्याने तिचं शरीर गदगदू लागलं. लक्षी उठली. मनाचा ठिय्या करून तिने चिठ्ठीत सांगितल्याप्रमाणे सगळे कागदपत्र एका पिशवीत भरले. दुसऱ्या पिशवीत तिचे आणि मंग्याचे कपडे भरले आणि धडधडत्या हृदयाने बसून राहिली. मंग्या जेवून झोपी गेला होता. त्या खळबळीची त्याला काही जाणीवच नव्हती. घराबाहेर काळाकुट्ट अंधार आणि निशब्द शांतता होती. हलक्या आवाजात दार वाजले. आपलं हृदय भीतीने बंद पडतंय की काय असं क्षणभर लक्षीला वाटलंय. पण धाडस गोळा करून तिने हळूच दाराची कडी काढली. दारात विजय भाऊजी आणि रंजना उभी होते.
रणजी पुढे होऊन लक्षीच्या कानात कुजबुजली, लक्ष्मीबाई, तुमच्या पिशव्या द्या माझ्याकडं आणि मंग्याला घेऊन बाहेर पडा. लक्षीने दोन्ही पिशव्या रणजीच्या हातात सोपवल्या आणि झोपलेल्या मंग्याला उठवले आणि त्याला कानात कुजबुजली आणि त्याच्या कानात कुजबुजली. मंग्या आवाज न करताच मांज्यासकट अजिबात काय बी प्रश्न विचारायचे नाहीत. वडिलांच्या आकस्मिक मृत्यूने लहान वयातच समंजस झालेल्या मंग्याने मान डोलावली आणि पायात स्लीपर चढवल्या. विजय, रंजना, लक्षी आणि मंग्या भराभरा रस्ता काटू लागले. ST stand निर्मनुष्य होतं. साहजिकच आहे, मध्यरात्री तिथे कशाला कोण येतंय? दुरून ST बसने दिवे दिसू लागले आणि सारेजण हुश्श झाले. ST स्टँडच्या आवारात शिरले. बसमध्ये तुरळक प्रवासी दिसत होते. कंडक्टरशी विजय काहीतरी बोलला. त्याने कंडक्टरच्या हातात दोघांच्या तिकिटाचे पैसे ठेवले. लक्षीच्याही हातात 100च्या दोन नोटा ठेवल्या. असू देत, अडीनडीला म्हणत लक्षी आणि मंग्या सीटवर बसले आणि कंडक्टरने बेल मारली. लक्षी आणि मंग्या निघाले एका अज्ञात प्रवासाला. क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.